chamorshi तालुक्यात भीषण अपघात घडल्याची ही बातमी आहे. भरधाव काळीपिवळी वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने घडलेल्या अपघातात दुचाकीस्वार दोघे ठार झाले आहेत. chamorshi ashti मार्गावरील सोमनपल्ली कोनसरी गावाच्या मधात ही घटना आज सोमवारी पाच वाजताच्या सुमारास घडल्याची माहिती आहे. नयन बैरागी व प्रवीण मंडल अशी मृतांची नावे आहेत. हे दोघेही विकासपल्ली गावातील रहिवासी होते. एम एच तेहतीस एम पाच हजार एक या क्रमांकाचे काळीपिवळी वाहन आष्टीवरून चामोर्शीकडे जात होते. दरम्यान चामोर्शीवरून आष्टीकडे भरधाव वेगात येत असलेल्या दुचाकीला काळी पिवळीची जबर धडक बसली. या अपघातात दुचाकीस्वार नयन बैरागी व प्रवीण मंडल हे दोघेही ठार झाले. याबाबत ashti पोलिसांनी नोंद घेतली असून अपघातग्रस्त वाहने जप्त केली आहेत. गणेश शिंगाडे, जय विदर्भ न्यूज, ashti.